कडक कडक मस्त बॉल. अरे नाट्याचो काय जो आता उठा का होणाला बघा, उठा नव्हती. बघा भाऊ येडे चाले करतोय हो. तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे स्पायरो बिरो आहेत. हे मध्येच फुटला, पहिल्या फुटला. कडक बॉलिंग, बॉलिंग कडक मस्त. हे आम्ही खेळाडू पक्षामध्ये बसलो. यांच्या समोर मॅच आहे आमची वेदा वर्सेस. अशाच प्रकारे गाईज आमची टीम जिंकली, जी बी वायरस. अशी गाईज आपल्या मॅच मध्ये आपले फॅन लोक भेटले, म्हणजे आपलेच भाई लोक आहेत. बघा ते आपलं ब्लॉग बघतात, म्हणजे तसेच ह्यो असा आपला ह्यो पियुष भाई तसं. तर गाईज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाईज आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवायला घेतला आहे. तर गाईज आज आमच्या गावात MPL आहेत, तर आम्ही ट्रॉफी आहेत छकड्यावर बसून नेणार आहोत. तुम्हाला दाखवतो बघा या. अरे जयेश पाटील बघा, या आमची पलटण आहे जरा. ते बैला बघा कसा MPL 2025 असं नाव आहे. थांबा, इथे दिसत नाही. बघा यो पोगो आहे यो. आधी हे बघा, हे जो MPL 2025 याच्यावर कसा बरोबर दिसतंय बघा. बैला ट्रॉफी एक कैलास जाधव, हा साजन भोईर ब्लॉगर. अरे आहे ना हे बघा, यो भुऱ्या बघा. तर गाईज म्हणजे असा छकड्यावर ट्रॉफी न्यायच्यात आज. सैराव जिथं जिंकले नाही म्हणजे बघा ही गँग आहे. आता इथं मंदिरात वाजवत नेणार आहेत. बघा ही गँग, बघा ही, बघा साजन दादा हे तर बघू शकता तुम्ही. तर काय आता निघताना तुम्हाला भेटतो, बाय. आता ट्रॉफी पण आणलेली आहे, म्हणजे आता तेव्हाचे बैलगाडं. थांबा पुढून दाखवतो, पुढून बरोबर दिसेल बघा. ही दुसऱ्या नंबरची ट्रॉफी अजून एक येतं, आता निघणारच आज. अगे रितेश बघा, यो रितेश पाटील. हे म्हणजे आता सगळं ठेवली, आता दुसरी अजून एक येणार आहे, ती तुम्हाला दाखवतो आता. तर काय आता निघले, म्हणजे आता बँड पिन लावले, बारवे लावली. आता बघा बँड पिन वाजले, आता स्काय शॉट पण लावले घेतले. हे काय लावले? तर काय आता बाजारापर्यंत आलेलो, म्हणजे आम्ही आता अरे तो फटाके लावला घेतल्यात. आता पाण्यापर्यंत पोहोचलेलो आहो. बघू शकता तुम्ही. आता स्काय शॉट लावलं इथं. अरे अरे यो पेटत नाही, यो पेटतच नाही. तर काय आता आम्ही जस्ट पोहोचलोय. आता ट्रॉफी पण ठेवलोय. आता बघा, जस्ट पोहोचलो आम्ही. आता उजेड आहे, आता बरोबर दिसतात बघा ट्रॉफी. तर काय आता ट्रॉफ्या बैलगाड्यावरून उतरवले, तुम्हाला दाखवतो आता.
वाजंत्रीच्या माध्यमातून या ठिकाणी ट्रॉफ्यांचं आगमन झालं.
तर गाईज बघा, तेव्हा तुम्हाला समोरून दाखवतो बघा.
बैलगाडा शर्यतीचा आपण नाद पाहू शकता. या ट्रॉफ्या या ठिकाणी बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून मैदानात आणल्या गेल्या.
नाव बघा, MPL मांडा प्रिमियर लिंग.
चला, विनंती आहे टीमचे.
तर काय आम्हाला एंट्री घेऊन आतमध्ये बोलवले, म्हणजे तुम्हाला दाखवतो आता. आमच्यासाठी बघा काय आहे बघा.
थांब ए भाऊ, थांब भाऊ, थांब भाऊ, थांब ना, अजून बाकी आहे ना.
अर्धी गँग आहे माग. ही पूर्ण आमची टीम आहे, माग आहे अजून ही पण आहे. आता एंट्री मारते जाऊ, दाखवतो थांबा. आम्हाला तुम्हाला दाखवतो.
ए आम्हाला जाऊ दे, थांबा तुम्ही नंतर या.
पहिला आम्हाला entry मारून दे.
GB warrior
तर काय थांबा, वन साइडच आहे, आम्ही वन साइड आहे.
one side
जीबी वायरस वन साइड आहे.
virus नाही लवड्या, वॉरियर.
अरे ऑरेंज, अरे ऑरेंज, अरे ऑरेंज बोललो ना तुम्ही, आणा तर ऑरेंज बोललो. टीमचं नाव माहिती आहे, हे जरा ऐकत नाही. थांबा, आता आतमध्ये जाणार आहोत आम्ही. आमच्या रॉयल एंट्री आहे, कारण की आमच्या गावात MPL हात नाही ना. तर गाईज तुम्हाला दाखवतो बघा आता बघा. अरे आम्ही रॉयल एंट्री आहे ना, आमची एंट्री भारी आहे ना. MPL कडक आहे ना, आमच्या नाटक नाही करायचा. तुम्हाला दाखवतो थांबा. आता आता लाईनीशीर उभा राहतो. बघा हे एवढ्या टीम आहेत. ही आमची टीम आहे बघा, आमच्या दोन्हीकडे पण आहे. आता तुम्हाला जरा दाखवतो. तर काय आता आम्ही आलेलो आहे म्हणजे आतमध्ये, तर तुम्हाला दाखवतो. ही आमची गँग आहे, अर्धी इकडे पण आहे. अरे घेतो ना यार. बघा अजून अशी टीम आहे म्हणजे ही आमची. बघा ही जीबी वारेस. आता टीमचं नाव बरोबर आहे. तर बघा ही पण आहे. अरे बरोबर होती. काय दुसरी एंट्री पण येते बघा आमची गली तशीच. म्हणजे सगळ्या याची एंट्री होते. बघा तुम्हाला दाखवतो.
आमची पण अशीच झाली एंट्री. तुम्हाला लांब करतो, दाखवतो तुम्हाला. हे बघा, अजून यायचे टीम. हे बघा, केक कापायला घेतलं म्हणजे यांचा गावातला किस्सा.
केलाय अनंत भोईर, तसेच मनोज पाटील आणि नितेश घराटे आणि ऋषी भोईर हे देखील संघ मालक आहेत आणि आपल्या संघाबरोबर त्यांनी नक्कीच या ठिकाणी मेगा एंट्री केलेली आहे.
हे बघा मिट्टू, हो ना, मिट्टू डायरेक्ट उलटा काय शॉट लावले. आता केक कापायला घेतलाय का? आमचा ओनरच नाही आहे, आमचा ओनरच गायब झाले.
पहिला सामना असणार आहे तो या
बाकीचे ओनर ते कापून घेतील.
ओपनिंग सेरेमनीचा पहिला सामना आपल्याला थोड्याच वेळात समजणार आहे.
तो उलटा काय शॉट लावले, उलटाच काय शॉट. म्हणजे असे आहेत बघा तुम्ही, असे आठ सामने आहेत, आठ सामने आहेत आपले.
कोण संघ या ठिकाणी भिडणार आहेत. पर्व सहाव्यामध्ये मांडा प्रीमियर लीगच्या या पर्वामध्ये पंचवटीच्या या मैदानावर भव्य दिव्य आयोजन नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय.
तुम्हाला दाखवतो. यशला बुटात नाहीत पण यश बुटात यश बुटात का होत नाही आला पण जाऊ दे, काय नाही होत, तुला घेतो बरोबर. हे बघा भाऊ एडे चाले करतोय हो. हे बघा कसे एडे चाले करतो भाऊ. ए भाऊ, हे बघा सुरी घेऊन येतो, सुरी घेऊन स्पायरो आला घेतल्यात. केकच कापणार आहेत म्हणजे तसे फुल मेहनत, फुल स्पायरो बिरो. बघा आता केक कापा गेलाय, केक कापायला गेलाय म्हणजे ओनर लोक केक कापणार आता.
सर्व संघ मालक यांच्या उपस्थितीमध्ये केक कापून होणार आहे.
इथे टीमी
मेगा एंट्री झाल्यानंतर सर्व संघ मालकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी
हे बघा आता स्पायरो पेटवणार आहेत, आता स्पायरो लावणार आहेत. थांबा तुम्हाला आता यो बटन आहे यो, म्हणजे याच्याने ते स्पायरो चालू होतील.
केक कापण्यात येणार आहे. मांडा प्रीमियर लीग 2025 मध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
फटाके नाही, काही फटाकेच भेटत नाही काही. काय आता कापायला घेतलं म्हणजे काय जे बघा शार्पी, हे बघा काय आता केक कापायला घेतात आम्ही तुम्हाला दाखवतो.
3.
हे बघा हे स्पायरो बिरो आहेत, हे मध्येच फुटला, पहिल्यांदा फुटला, तो मग दाखवतो. तो अजून चालूच नाही झाला, एक चालू आला बघा. अरे लावले ना ते काय तो फटाकडा चालू नाही होत म्हणजे
अरे थांब ना, व्हिडिओ काढून दे ना.
ते चालूच नाही होत. हे बघा आता पेटला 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 काय शॉट. काय बघा कोण लोकांनी दाखव कचरा. आता अख्खा ग्राउंड मध्येच कचरा करून टाकला. आता यांना झाडू मारायला लागेल. थांबा दाखवतो केक बिक कापला. हे बघा स्काय शॉट. काय अशा टीम आहे, तुम्हाला टीमी बी दाखवतो. बघा टीमी, बघा अशा टीमी आहेत. ही आमची टीम आहे, जीबी वाले आमची टीम आहे. अजून इकडे बी टीम आहे. आता तुम्हाला नंतर भेटतो, बाय. काय अख्ख्या ग्राउंड मध्ये कचरा आला, मग तुम्हाला दाखवतो. अख्ख्या ग्राउंड मध्ये कचरा आला. हे बघा फटाके अजून संपलेच नाही. अख्ख्या ग्राउंडमध्ये कचरा आला. आता अख्खा साफ करायला लागेल. तर काय जो आता बुटा का होणाला बघा, बुटा नव्हती बोलते, सांगत होता का बुटा नाही, आता घालून आला पण तो आता बघा आता हे केली जरा कविताचा या बॅनर आत्ताच हे केला.
यष्टांच्या यायचं आहे. श्रीफळ आणि पुष्पगुच्छ या ठिकाणी फोडून.
तर गाई तो कचरा उडवला ना, त्यामध्ये ग्राउंडमध्ये डायरेक्ट कचरा आलेला बघा. हे बघा कचरा झाला.
पहिला सामना असणार आहे जय मल्हार विपक्ष महागणपती.
2025 असा उडवायचा म्हणजे वरती कसा तू बघा,
या दोघांमध्ये हा सामना होणार आहे.
हे वाटत लागली डायरेक्ट अख्खा ग्राउंडमध्ये कचरा भरायला लागेल, मारायला लागेल म्हणजे
या ठिकाणी गणपतीचा आणि
उडवायचा म्हणजे 2025 आहे
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज
वरती डायरेक्ट 2025. थांबा,
यांना नक्कीच पुष्पगुच्छ या ठिकाणी अर्पण अरे.
आमचे दोन इनेक्शनमधले बॉलर, इनेक्शनमधले बॉलर. काय जी बघा 70 70ची बुटं, ही आमची 150 रुपयेवाली.
एक धाव चकवा देण्याचा प्रयत्न करत होता केतन.
काय आमचा ओनर जरा हे आहे ना म्हणून. आता मॅच चालू आहे, दिसत नाही, दिसेल जरा.
धाव झाल्या 22. वेगवान चेंडू, वेगवान चेंडू, पाहायला लागलेला चेंडू आहे.
डॉट बॉल.
धाव डिक्लेअर झोन मध्ये.
काय आता आज इनेक्शनमध्ये नाही मी दाखवतो जरा.
छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे.
आता आज इनेक्शनमध्ये नाही बघा. काय नाव काय बाई आपला तरी पण. तर काय आज इनेक्शनमध्ये नाही. तर गाईज आता आमचे प्लेअर फिल्डिंगला गेल्यात.
बाजूबाजूचा किताब आपण लगेच देतोय.
आज मी इनेक्शनमध्ये नाही, उद्या नक्कीच असेल तुमच्यासाठी, तर तुम्हाला दाखवतो.
या मॅचचा हिरो कोण ठरला, कोणत्या
याला दाग
हे आम्ही खिलाडी पक्षामध्ये बसले, यांच्या समोर मॅच आहे आमची वेदा वर्सेस
फलंदाजाने कोणत्या गोलंदाजाने चांगली कामगिरी केली या मॅच मध्ये. मांडा प्रीमियर लीगचा हा थरार
आउट करू, आउट तुम्हाला.
GB वाने.
अतिशय दर्जेदार स्पर्धा.
आम्ही नाही ना, उद्या आम्ही दाखवू माहिती ना.
उद्या काय, आज एकच मॅच आहे.
जेव्हा जेव्हा या मांडा नगरी पंचवटीच्या ऐतिहासिक क्रीडांगणावर आम्ही समालोचनाला येतो तेव्हा वेगळा आनंद येऊन जातो,
अरे उद्या अशीच असते ना मॅच, तेव्हा दाखवतो. आम्ही इलेक्शन मध्ये नाही आज ना, म्हणून
तुमच्याच आहे, नंतर नाही.
कारण इथून आम्ही शिकून मोठे झालो, इथूनच कुठेतरी आमची सुरुवात
आमच्याशी असेल दुसरी मॅच आहे ना,
नाही आहे दुसरी.
झाली आणि इथे पुन्हा एकदा आम्हाला संधी मिळते त्याचा आनंद वाटतोय.
दुसरी मॅच असेल ना. मिट्टू मिट्टू जाऊ नाही, मिट्टू ब्लॉग मध्ये हा मिट्टू हा यांच्या समोरच मॅच आहे.
सातत्याने विश्वास दाखवला जातो आमच्यावर. जेव्हा जेव्हा या मांडा नगरीमध्ये क्रिकेटची स्पर्धा होत असते, मग ते कल्याण ग्रामीण टेनिस क्रिकेटचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील असो किंवा निखिल पाटील असो, असे मनोज भाकरे असो किंवा जयेश राठोड असो, अशा विविध व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून आम्ही इथे पोहोचत असतो.
आता आमची मॅच चालू आहे, पहिले ते इलेक्शन मध्ये नाही, चला तुम्हाला नंतर भेटूया. आमचा खुंकार प्लेअर बाबा, आमचा खुंकार बॅट्समॅन आहे तो बाबा नाही. अरे तुमच्या फिल्टर दाखवून काय करू आम्ही, आमच्या फिल्टर मधले आहे ना. अरे गॅग देखो ये गॅग.
आज नक्कीच उशीर झाला, क्षमस्व आहे सर्वांचं.
हा तर काहीच नंतर भेटू तुम्हाला ब्लॉग मध्ये, कंटिन्यू राहा.
तर या
मस्त कडक कडक गोल, कडक कडक डायरेक्ट दांडी गोल, कडक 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 मस्त बॉलिंग आहे, कडक बाबा लोक कडक बॉलिंग आहे. पहिलाच विकेट गेला गाईस, त्यांचा दुसरा बॅट्समॅन आहे, कडक आहे ना, कडक बॉलिंग बॉलिंग कडक मस्त मस्त बॉल आहे बॉल आहे.
कडक कडक मस्त बॉल. अरे यांना टॅटू. न्यू बॅट्समन, न्यू बॅट्समन हा. अरे केली ते आयफोन काही 16 प्रो पीछे छोड़ देगा बॅट्समन. अरे ले कसा तीन विकेट. अरे वा, आमच्या मधले चालू फॉर्म चला. हॅलो बा,
तू ब्लॉगर असता म्हणून का आमचा प्लेअर तेव्हा नो वाईट तेव्हा घेत होता का तू?
चूक केली मयूर भोईरनं. अशा प्रकारची अपेक्षा करत नव्हती पाठीराखी.
आमची टीम पडली म्हणून चांगला आला ना. आईला.
पूर्ण बॅटिंग युनिट ढासळली या क्षण 42
कसं असंच ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. बॉलिंग आहे, बॉलिंग आहे, कडक कडक बॅटिंग, बॉलिंग, बॉलिंग, बॉलिंग. आता यांची टीम ऑल आउट होणार आता. कसा अशाच प्रकारे गाईज आमची टीम जिंकले, जीबी वायरस अशाच प्रकारे जिंकले. आता मॅन ऑफ the match देणार ते आहे, man of the match continue राहा.
Thank you so much. तर दरम्यान शुभ सन्मान केला जातोय. या मोरे काका इथे उपस्थित आहेत, त्यांचा शुभ सन्मान या रंगमंचावर.
काय आता मॅन ऑफ the मॅच देणार आहे. गाईज आपल्या मॅचमध्ये आपले फॅन लोक भेटले, म्हणजे आपलेच भाई लोक आहेत. बघा ते आपलं ब्लॉग बघतात म्हणजे.
तर लक्षात घ्या, दोन नियम आमच्यापर्यंत पोहोचवले गेले.
तसेच ह्यो असा आपला ह्यो पियुष भाई, तसंच आपली मॅच चालू आहे.
बॅट्समॅन जर चेंडू मारला आणि बाउंड्री लाईनच्या बॅटरच्या किंवा बॅटरच्या लागला, बॅटला किंवा अंगाला स्पर्श लागून जर बाउंड्री लाईनच्या बाहेर गेला तर फलंदाज आउट असेल.
आता आमची मॅच झालेली आहे. आता आमची मॅच झाली, तसेच आत्ताच झाली, आम्ही जिंकलो. आमची मॅन ऑफ the match कोणाला भेटली काय माहीत. बेस्ट आहे मॅन ऑफ the मॅचसाठी.
आणि या फलंदाज स्ट्रायकरला फलंदाज आहे, त्याच्या जरी पायाला जर चेंडू लागून बाउंड्री लाईनच्या बाहेर गेला तर फलंदाज.
तसंच गाईज मॅच चालू आहे आत्ताच. तसंच गाईज आजचा ब्लॉग तर तसंच गाईज आमची मॅच झाली म्हणून तसंच आम्ही चाललो आता घरी. मी एकटाच चाललोय, आमचे बाकीचे टीममधले ते आहेत. म्हणजे आता मी चाललोय घरी. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. बाय.
भरलं या मैदान मांडा कोळीवाडा गावात. अरे हे क्रिकेट आमची.